नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण दिवाळी आणि भाऊबीज कशा प्रकारे मी साजरी केली त्याचे काही अनमोल क्षण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळीच दिवाळीचे अभ्यंग स्नान झाले, पाच वाजता दिवे लावण्याची तयारी झालेली आहे. तर इथे नवीन दिवे म्हणजेच पणत्या आहेत, त्याला मी हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर सर्व दिवे लावून घेतले. आता हे सर्व दिवे देवाजवळ आणि बाहेरच्या परिसरात ठेवून द्यायचे आहेत. तर सकाळचे पाच वाजलेले आहेत. माझी पूजा वगैरे सगळी आटोपलेली आहे आणि बाहेर परिसरात हे सर्व दिवे ठेवून दिलेले आहेत. दारात छोटीशी रांगोळी टाकली, सकाळीच गाईचे पूजन केले. अशा प्रकारे आमची सकाळचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस मी अशी रांगोळी टाकली होती. तर रांगोळी काढताना तुम्हाला मी दिसतच असेल. ही आमची दिवाळीची लक्ष्मी माता या देवीचे पूजनाची तयारी इथे मी थोडीशी करून ठेवली होती, कारण लगेच पूजा मांडायला त्रास नको, तर पूजा मांडायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे सगळी सामुग्री इथे जमा करून ठेवली. त्यानंतर माझी संपूर्ण पूजा अशा पद्धतीने मी मांडत असते. तर इथे मांडून झाली. देवीला पुरणाचा नैवेद्य आणि जे काही फराळ केले त्याचा नैवेद्य इथे दाखवून झाला. तर या पद्धतीची माझी दिवाळीची पूजा असते. तर तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर आम्ही फटाके वगैरे उडवले. अशा पद्धतीने आम्ही आमची दिवाळी साजरी केली. दिवाळीच्या दुसऱ्याच दिवशी मी भाऊबीज करण्यासाठी माहेरी आली. तर दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आईने शेणाचा म्हसोबा केला होता, त्याच्यासोबत गवळणी वगैरे आणि घरकुंड असे केले होते. तुमच्याकडे हा प्रकार केला जातो का ते नक्की सांगा. तर त्याच म्हसोबाला मोडून इथे शेणाची पोताबाई म्हणजे लक्ष्मी माता करणार आहे. माझी आई बाहेर शेणाची लक्ष्मी माता करत आहे आणि घरात माझा मुलगा आणि भाचा मॅगीची तयारी करत आहे. मामाच्या घरी आली की अशी मजा मुलांची चालूच राहते. बाहेर शेणाची पोताबाई तयार झालेली आहे. आईने सुंदर अशी रांगोळी टाकलेली आहे. तर तुमच्याकडे या शेणाच्या पोताबाईला काय म्हणतात आणि शेणाच्या म्हसोबालाही काय म्हणतात हे नक्की सांगा. आईने त्या लक्ष्मी माता म्हणजे शेणाच्या पोताबाईची पूजा केली. अशा ह्या जुन्या प्रकारच्या रूढी आता मोडत चाललेल्या आहेत, पण माझी आई कटाक्षाने हे दोन्ही दिवस म्हसोबा आणि पोती हरवर्षी करते. तिला या गोष्टीची खूप आवड आहे.
आणि तिला तिची संस्कृती जपायलाही आवडते. अशा प्रकारे बाहेरची लक्ष्मी माताची पूजा संपन्न झाली. घरात मॅगीही तयार झाली. फराळाचं खाऊ खाऊ तोंड खराब झाले. आता मॅगी वाटण्याचं काम मात्र माझ्याकडे दिलेलं आहे. सगळ्यांना एक घासही जास्त न जाता व्यवस्थित वाटण्याचं काम माझ्याकडे असते. तर इथे मॅगी वाटप चालू आहे.
किती चांगले लेकरं आहेत.
तर पोळीसोबत मॅगी कोण खाते ते सांगा. नंतर रात्री आम्ही भाऊबीजीची तयारी केली. संध्याकाळच्या वेळेस चंद्राची पूजा करण्यासाठी आम्ही वर आलो, कारण चंद्राची पूजा केल्याशिवाय भाऊबीजीला सुरुवात होत नाही. तर आधी गणेश पूजन केले, त्यानंतर आम्ही चंद्राची पूजाही केली. इथे माझी वहिनी आणि सोबत माझी आई आहे. तर अशा प्रकारे आम्ही चंद्राचे पूजन केले. आईच्या घरासमोरील परिसरही अशा प्रकारे छान सजलेला होता. सगळीकडे उजेडच उजेड होता. तर इथे माझा भाऊ आमच्या मदतीसाठी वर आलेला होता. तर अशा प्रकारे आम्ही चंद्राची पूजा केली, त्याला ओवाळले. त्यानंतर आमची खालची भाऊबीज सुरू झाली. तर माझे पाच भाऊ आहेत, त्यांना ओवाळले. आधी माझी मुलगी आणि मुलाची भाऊबीज झाली. माझ्या मुलीने माझ्या मुलाला आणि भाच्याला ओवाळले. त्यानंतर आमची मोठ्यांची भाऊबीज सुरू झाली. हा माझा छोटा भाऊ, पहिल्यांदा त्यालाच ओवाळले, कारण माझे जे दुसरे भाऊ होते त्यांना यायला वेळ होता. आधी माझ्या लहान भावाला ओवाळून घेतले. ह्याच पद्धतीने सगळ्या भावाची ओवाळणी झाली. अशा पद्धतीचा माझा दिवाळीचा आणि भाऊबीजेचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.